बाबू ए किती हसतं बघा. जाऊ बरं, याला देणार नाही, दोघांना पण देणार नाही. साले माझ्यासोबत गद्दारी केली. तर चला.
इथे शोरमा खाला साल्या, इचरला का मला?
कवा कवा बघला तुम्ही शॉर्मा खाला?
व्हिडिओ बघला.
चुप रे फेक्या, तुला इचरला मी खातच का तुझ्या दुकानावाल्या? कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर डायरेक्ट दुकानावर आले नाही आहे यांचं बघा. हे बघा, हे कुत्री. हे बघा ते. यांना भाई मस्त पंखा कोणी लावले काय माहित, मस्त इथं झोपलेले, पूर्ण घाण केले पूर्ण पेटी बिटी सर्व. तिथे झोपले ते ठीक आहे, पण पंखा कोणी लावलं ते ना माहित. आता ते पावसाळ्यात अशीच परेशान करतील. फक्त आमचा टायगर नाही आहे. टायगर काय कुठे गेला? हे बघा, मस्त ताणून झोपले ना, आता निघाले. तर चला, आलो तर पहिलं आपली सर्व साफसफाई वगैरे करून घेऊ. हे बघा, रात्री पाणी मारला म्हणून एवढं काही घाण वाटत नाही, नाही तर लय घाण असते. हे बघा. तरी पण डबल माराच लागेल पाणी काय पण करून. चला, पहिले साफसफाई वगैरे करू. चला तर काही मस्त मावरा वगैरे लावून घेतलेला आहे. मावा आज खूप छोटे आणले, तर मस्त चाय आणले. पहिले एक एक चाय पिऊन घेऊ. त्या साईडला बाई पण बसले चायसाठी. तर चला, पहिले चाय पिऊन घेऊ. दादा मस्त झाडे बरफ टपात बरफ भरतो ना. चल पहिले चाय खोल, चल चाय खोल पहिले, चाय पी.
चाय प्या.
चाय खोल बोललो.
बंगाली मध्ये आम्ही खाबो, प्रत्येक गोष्ट पाणी खाबो.
चल ते पटकन, बाई शिवा दिल नाही तर.
उत्तर.
चला काय चाय ओतून घेऊ पहिले. चला तर काय सर्व साफसफाई वगैरे करून झालेली आहे. फक्त आपलं एकच काम राहिलेलं आहे, तो बर्फ कापायचा, तो आपण कापून घेऊ. जास्त नाही, थोडंफार फ्रीज खाली आहे तर करून घेऊ. म्हणजे थोडासाच बर्फ कमी आहे. हे बघा, या साईडला आपला बर्फ आहे. तर एवढा बर्फ कापू न लगे नाश्ता करू. चला तर काय दादा दुकानात आले मस्त. चल जा, नाश्ता करायला जा, जा लवकर. मला मावरा घेऊन जायचा लोडान.
हा ना.
लवकर जा.
लक्ष ठेव.
हा. खाली वाव ये काय रे जा. ते मिरगल मासा, जिताडी, पापलेट, हे ढोमच, मस्त सुरमई आहे, हलवा आहे, कापरी पापलेट आहेत, काला मासा आहेत, माकले आहेत, मांदेली आहे, बोंबील आहे, कोचे आहेत, ते नारू आहे, ही व्हाईट कोलबी आहे, ही खाडीची करपल आहे आणि ती व्हाईट कोलबी आहे. आणि तो जवला.
आता तर काही सर्व काम वगैरे करून झालेलं आहे. मस्त नाश्ता आणलाय मामानी, तर नाश्ता करून घेऊ पहिले. नाश्ता बघा या साईडला मस्त सुकट आहेत, म्हणजे सुकी बोलर आहे ना बटाटा. आणि या साईडला बघा मस्त खोर दिलेले आहे, ते खोरत. तर चला पटापट नाश्ता करून घेऊ. आपलं काम तर झालेलं आहे, थोडा बाकी तर करून घेऊ. चला तर काहीच आज टाईम भेटला तर पहिलं कवर टाकून घेऊ. ते गॅरेज आहे, ते गॅरेज ते नानाला सांगितलं मस्त कवर टाकायला. आज टाईम भेटलं तर टाकून घेऊ. कसं उद्या वापस टाईम आहे का नाही काय माहिती. ठीक आहे. हे तर प्रेमचं रेनकोट राहिला डिक्कीत. मस्त कवर टाकून घेऊ. सर्व्हिसिंगला द्यायची नाही उद्या सर, उद्या नाही तर परवा देऊ, कारण की गाडी आपल्याला लागत राहते ना, म्हणून उद्या नाही तर परवा देऊ. चला तर गाईज आत्ताच घरी आलोय. आईला दवाखान्यात न्यायचे, मोठ्या आईला.
याला फिरवायचा.
नाही आला बघा, आल्या आईला दिला हातात. चल बाबू, कुठे फिरवायचं याला?
गाडीवर.
गाडीवर फिरशील? बोल.
मला गाडीवर नाही तर.
तो बघ लाजतोय. लाजू नको, इथं बघ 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 बघ, हास जरा हास. मूड नाही बोलतोय. हे बघा मूड नाही. हे बघा कसं दिसतंय बाबू. ए कसं असतं, कसं असतं, ए कसला डेंजर दिसतं पण.
हा उघडा.
वाव, उघडाच भारी वाटतं आमचा बाबू.
आज जास्त घर जाता आईच्या जोडीला जात
बाबू ए किती हसतं बघा.
जायसाठी व.
तर चला गाईज आईला घेऊन निघतो आता दवाखान्यात, सोडतो आईला आणि दुकान वगैरे बंद करतो. आई सलाईन लावणार का इंजेक्शन घेशील?
बघतो तर सगळ्यांना दौडी ना किती दिवस.
मग सलाईन लावशील का? आठवण येते सलाईनची?
हा.
डेंजर बाबा आई, आठवण येते होतं.
डेंजर माता उभा राहून आहे ना रे बा, पाय दुखतं का नाही?
हा बरं बरं, पाय. चला तर काहीच दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. दुपारचं वाजले म्हणजे 1:40 झालेत, 1:45 समजा. जरा लेट झाला, काम असतात ना म्हणून जरा लेट होतो जरा. तर चला पहिले बघूया आईची सलाईन कापले का. आईला पण घरी न्यायचं आहे. दादा आणि आई लवकरच गेलेत, मीच जरा लेट चाललो कारण की आपल्याला आईला पण घेऊन जायचं आहे घरी. बघा, मी चप्पल उन्हात ठेवले कारण की माझी चप्पल ओली असली ना पाय लगेच खराब होतात. हे बघा बाईचे माणसं हे कावल्याने एक हैराण केले बाबा. ते अंडी कच नेतील, चिकन का नेतील, फार असं पीस पीस नेतात. चला निघूया आपण. सर्व एकदम ओके आहे, साफसफाई वगैरे करून. चला पहिले निघू.
चला तर गाईज, आताच घरी पोहोचलो. आईची सलाईन वगैरे काही खपले नाही, अजून बराच टाइम आहे, अर्धीच झाली म्हणजे अजून अर्धा एक तास लागेल. तर चला आताच घरी आला, बघू दादाला फोन केला. तर गाईज आताच दुकानावरती पोहोचलोय, दुकान वगैरे काय लावलं नाही. तर चला पटापट साफसफाई करून घेऊ, दुकान वगैरे लाव. मी 2-3 ताटं लावेल तोपर्यंत दादा दादा बरफ कापून घेईल.
लाव पहिले लाव, टाइम बघ किती आले.
चल चल तुझं काम कर, चल जा भांड जा तिला. गाय तिथं बघा, ही बघा, ही तिच्या मुलं ही पीस चालली, बोलतो माझ्या इलाक्यात कशाला आली. लय डेंजर बाबा हे आपण. हे बघा, या दोघीच जणी इथे राज करताय ना, बाकी कोणीच नाही. कोणी नवीन आला ना इथे पिल्ला बिल्ला, ती 3 पिल्ले आलते त्यांना पण हाकलला यांनी. बघा या दोघीच जणी कसलं डेंजर दिसतात. चला तर काय आपलं सर्व काम वगैरे करून झालेलं आहे. आपण दिली गाडी धुवायला, बरेच दिवस झाले धुतली नव्हती, तर तिला सर्व्हिस सेंटरवर दिली धुवायला. तो आता घेऊन येऊ, इथे जवळच आहे मस्त. हे बघा आपला मामा का आला
ते दाखव.
ते ना तुमचे पिल्ले बघा मांजरीचे. तर मामाने हे पिल्ले पाळलेत बघा. तुम्हाला बोललेलो बघा, हे पिल्ले ना कुठल्या तरी बाईने सोडलेले आहेत, इथली गावातली आहे, कोळेगावातली. तर बघा किती मोठे झालेत. तर मामानेच पाळले त्यांना. रोज इथे मच्छी आणतं, मांदेली काही ना काही आणतच असते यांच्यासाठी. म्याव, म्याव, म्याव. मामा किती पिल्ले होते?
चार होती, दोन नेली.
दोन?
दोन नेली कोणी.
मग लोकांना आवडतात ना पिल्ले, पण काही लोकांना यांची अडचण होते.
हे चांगला आहे. हे तो शेट नेणार आहे आपला.
हा शेट नाही ना रे?
हा, हे भाजी.
लय डेंजर आहे हे बघा. म्याव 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 करत. म्याव. ठीक आहे, पैसे घे, पैसे घे, पैसे घे.
मच्छी दिली का ते हैराण करतात.
हा भांडणं करतात का नाही?
मच्छी दिली का हैराण. हा.
लय भांडण करत असेल दोघं पण. हे मामा यांसाठी दोघांसाठी सेम सेम वाटा करतं न देतं, तरी पण हे लय बेकार अवकाळी आहे बाबा हे. तो तरी एक टायमाला शांत बसेल, पण ही नाही खातं का आता पैसे. तर चला आपण आपली गाडी घेऊन येऊ. इकडे बाजूलाच आहे सर्व्हिस सेंटर. तर चला मस्त धुतले. तर गाडीत बघू शकता गाडी किती मस्त धुतले. मी तुम्हाला बोललेलो हे सीट कवर अजून टाकला नाही, मामा नेणार आहे याला पूर्णच. म्हणजे हे नुसतं कवर टाकून काय फायदा नाही, त्याच्या आतमध्ये तो स्पंज आहे ना तो पण खाल्लाय कुत्रे. तर हे पूर्ण सीटच टाकणार आहे मामा. आता गाडी धुतले तर मामा घेऊन जाणार आहे गाडीला.
गाडी धुतल्यावर लय डेंजर वाटतं पण कसली क्लास दिसते एकदम हिरोईन सारखी. चमकलं लय भारी वाटतं. भारी वाटतं का नाही गाडी? कमेंटमध्ये सांगा धुतल्यावर कशी वाटतं. तो धुवायला टाइम नाही भेटत ना, म्हणून इथे धुत नाही. नाही आईचा बघा काय चाललंय. नाही लगे लपवला लपवला. अरे खोकलो होतं ती किती 17 वेळा सांगतो तरी ऐकत नाही बाबा ही आई. तरी हिला आंबा लागतोच बघा. हे बघा हात बघा हिचे हात, शी हात घाण केले हे बघा.
आंब्यानं खोकला लागे. आंब्यानं खोकला झाला लागे.
अरे मग कशाने झाला तुला?
हा.
या आंबे खायचे दिवस आहेत का? पावसाळ्यात दिवस तो आंबा खातो. बघू बघू. तर गाई झाला मी मस्त इथं लपून ठेवलेला. हे बघा पूर्ण बर्फामध्ये दाबून ठेवलेला, लगे काढून खाल्ला बी. लय डेंजर आहे. असतं का खोकला होता आपलं कारण त्याच खोकला व्हायचा. या त्या या त्या खातच राहते नुसता.
ए खाऊन ना खोकला होत.
मग का नव्हतं आवडे दिवस शांत होतं, मग अचानक कसा उठला?
हा. येतो तो.
येत तो त्याला कळतंय ना कवा जायचा आणि कवा घ्यायचा. तर गायच किती वेळा सांगितलं मी दुपारी ही काय करत होती माहिती का, मी घरी गेलो आणायला, मला बोलते मध्येच सोड, बोलते रस्त्याच्या मध्ये सोडला मी.
याला चा.
मी बघितलं ना तिथं आंब्याचं, या आंब्याची गाडी लागले न पहिले आंबे घ्यायला बोलत होती. मी लगे बसवला, चल बरं मुखात. तरी पण गपचूप आणला बाबा. गाडी कशी वाटतं सांग पहिले.
गाडीला भारी बोलले.
धुणारी लोक तशी असतात ना, धुतले म्हणजे चमकत निसती. चला तर काय संध्याकाळच्या वाजल्यात 8:30 वाजल्यात. मस्त लॉलीपॉप आणलेत खायला. दादाला आणि ते संकेत दादाला देणार नाही, कारण की त्यांनी एकटे एकटे पिझ्झा खाल्ला, मला बोलवलं पण नाही. मी यांना प्रत्येक वेळी बोलवत असतो, काय खायचं असेल नसेल. दादाला तर बोलवत असतो प्रत्येक वेळी, पण त्यांनी माझी आठवण नाही काढली. तर आता मी लॉलीपॉप खातोय.
आई नेमकं खाता बघा.
हे बघा मी नाही खाते मस्त. चांगला का? मला राग आला म्हणून मी डायरेक्ट लॉलीपॉप घेऊन आलो. ते बी 8:30 वाजलेत, घरी जायचा टाइम आहे, पण लॉलीपॉप खाऊन जाऊ बरं. याला देणार नाही, दोघांना पण देणार नाही. साल्या माझ्यासोबत गद्दारी केली. तर चला लॉलीपॉप खाऊ ना, मस्त येतो. माझा दिल यांच्यासारखा नाही आहे, हे गद्दारी करतात मी नाही करत. बघत होता पण मी बोललो जाऊ दे खा बाबा.
अरे 50 रुपयावाला पिझ्झा खाली इथं नाक्या मिठाई माझ्या बाजूला भेटत.
अरे 50, अरे 5 रुपयाचा जरी खाला ना भाई, मी तुला फोन करून सांगतो दादा ये खायला ये.
ते इथे शोरमा खाला खाला विचारला का मला?
कवा कवा बघला तुम्ही शवर्मा खाला?
व्हिडिओ बघला.
चुप रे फेक्या, तुला विचारला मी खातच का तुझ्या दुकानावाल्या सांगला, समजला ना?
मला दिसले ना आता.
अरे जा खोट्या.
गिराका गिराका गिराका.
बस तर गिरायका वगैरे चालू आहेत, जशी मच्छी महाग आहे तशी गिरायका बी जास्तीच आहेत. सो तुम्ही पण या लवकर, आपल्या कोलेगाव नाक्यावर मच्छी खूप भारी भेटते आपल्या दुकानात. तुम्ही आले तर तुम्हाला सर्व काही फ्रेश मिळेल. ये बघा. चला तर गाईज संध्याकाळचे वाजलेत, किती वाजलेत बघा, 9 वाजलेत, परफेक्ट 9 वाजलेत. आता दादा इथे बर्फ कापेल, मी आणि दादा सोबतच कापू. आपला हे फ्रीज भरायचा आहे. हे फ्रीज भरला की आपल्याला हे 3 टप आहेत ना, हे बर्फाने भरून ठेवायचे आहेत. कसं आपला तो मावरा ढाकायचा सर्व ढाकून घेऊ. काय बोलतं?
काय बोला भाई?
हा?
काय बोलू भाई?
<laughs>
काय नाही का का?
काही नाही समज, लोकांना समजल. तर काय मस्त दादा बाहेर कापतो. एक बघा, ही लादी काढली बाहेर. ही झाली की लगेच दुसरी काढायची आहे. 2 किंवा 3 लाद्या कापायच्या. आपले फ्रीज वगैरे काय भरलं नाहीये. थांबा, एका इंची म्हणून तो हे बघा, पूर्ण फ्रीज खाली आहे. सो पटापट भरून घेऊ. भरशील ना पटकन?
अरे भाई, 2 मिनट का काम है, अभी ठीक करके देता हूँ.
अभी ठीक करके देता हूँ. चला तर काय, सर्व दुकान वगैरे मस्त बंद करून झालेले आहे आणि आपले सर्व साफसफाई वगैरे सगळं एकदम ओके मध्ये करून झालेले आहे. हे बघा,
अरे खराब कुठे गेलो?
हे बघ इथं दादा, इथं ठेवलेत मी, लपून ठेवलेत, कोणाला दिसणार नाही. बघ इथे ठेवलेत. हा तुला सांगितलं म्हणून दिसला, असं नाही दिसला.
मला दिसला. वरती बघ.
वरती काय? हा, वरचा नाही बघत मी, खाली बोललो तो नाही, यो पाहिजे मेन. तर सर्व साफसफाई एकदम ओके मध्ये करून झालेली आहे. तर त्या साईडला आपला दादा मस्त पाणी मारतोय. दादा एक काम कर ना, तो चिंबर टप बाजूला घे ना, त्याला सतरा वेळा पाणी मारतो, घाण करतोय. इथे खाली जराशी घाण आहे, तिथून बी मार.
ए, पाणी आहे इथं, पाणी आहे.
पाणी लागतच लय गाय तिथं.
पाणी आहे ना इकडं.
जेव्हापासून हे कोबा गेला इथं पाणी टाकाच लागतं, नाही तर मच्छीचा वास येतो. आम्हाला वास बीस पटत नाही पहिली गोष्ट तर ना.
लय खतरनाक कोबा बार बार झाला.
ना मग त्याच ना बरोबर ना झाला तर नेक्स्ट टाइम आम्ही बरोबर करू ना.
पाणी मार, खाली पाणी मार.
चला तर काय, आपली सर्व साफसफाई वगैरे करून झालेली आहे एकदम ओके मध्ये. तर आपण जाऊया आईला घ्यायला. म्हणजे आईला बरं नव्हतं करीत ना, तर आई सलाईन लावायला गेली तर चला जाऊया ना. दादा बघा इथे मच्छीचा खूप वास येतो ना, म्हणून दादानी सपरा अर्धा खोलला ना. दादा लय बेकार, म्हणजे लय बेकार. तरी पण तुम्ही या आपल्या दुकानाला एकदा संपर्क साधा, म्हणजे एकदा भेट द्या. तुम्ही बघा आपलं दुकान कसं टाकाटाक असतं नेहमीच.
साफसफाई जास्ती लोकांना ठेवले मारायला.
साफसफाई जास्त असतं, भले आमचा मावरा नाही घातला तरी चालेल ना रे. मार चोरण मार, चोरण मार ना, चोरण मार ना यार.
चला.
तर चला आता मी जातो आईला घेऊन घरी, दादा जाईल टेम्पो घेऊन घरी. चला निघूया. निघू आपला रस्त्यावर बॅनर लावले मस्त, पापलेट कोलंबी, व्हाईट पापलेट, नज्जी ताडी. सलाईन खपले ना आई झोपले. चला तर गाईज, आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.